<laughs> <दादाना>। <laughs> जो विश्वास जो त्यांनी परत दाखला आमचे सदा तर आमचे कार्य आमच्या शब्दाक मान देतात इतलो प्रेम आणि आदर आणि आमच्या शब्दाक मान देऊन भारतीय जनता पार्टी खातीर जो विश्वास दाखयला ती आमच्या भारतीय जनता पार्टीचे मोदी सरकारचे मोदीजीच्या नेतृत्वचे सगळी व जो श्रेय तो आमचा प्रत्येक कार्यकर्ताक आमची प्रजा आमची प्रजा म्हणता ती राजा आणि आमचा परिवार हो आणि जे कार्य आमच्या प्रत्येक पंच मेंबर प्रत्येक सरपंचान प्रत्येक बूथ अध्यक्ष प्रत्येक बूथ मेंबर प्रत्येक आमचे मंडळ अध्यक्ष आमचे सगळे मोर्चा अध्यक्ष आमचे प्रत्येक जे युवा आज हांगा प्रत्येक कार्यकर्ता आमचो पर्या मतदारसंघचे जो वो वो आज विजय असा तांचे श्रेय तांचे काम तांचे दीस रातचे जे ताने, काम केलं मतदार दोघारसंघांनी आणि प्रत्येक सत्तरी चे, आमचे जे आमचे दोन्ही झेडपी कॉन्स्टिट्युंसीचे जे आमचे निलेशा खातीर आणि नामदेवा खातीर प्रत्येक आ, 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 जे कार्यकर्त्यांनी जे काम केलं आमचे एक्स पी आमचे वाडकर भाऊ आमची देवयानी आमच्या आम पर्या मतदारसंघाची आणि उमकांत आणि राजश्री वाळपय कॉन्स्टिट्युंसीचे प्रत्येक पंच मेंबर सरपंच प्रत्येक कार्यकर्तो प्रत्येक युवा भूरगे आमगेले प्रत्येक महिला व सगळं श्रेत तांचं विजय तांचं आणि हा खूप खूप आभारी अस

आमचे कार्य आमच्या शब्दाक मान देतात इतलो प्रेम आणि आदर आणि आमच्या शब्दाक मान देऊन भायर काढतात जाट्यांक भायर काढतात सगळी प्रत्येक इतलो दीस रात कष्ट करून बुथांचे इतले कष्ट केल्ले आसा लोकांक काडिल्ले आसा इलेक्शना दिसा आणि ताज्या खातीर ही अशी लीड मेळिल्ली आसा निलेशाक आणि आमच्या नामदेवाक शकना शकना आयुष्यभर ऋणी प्रत्येक आमचे सत्तरी भागाचे नागरिकचे आणि हे जे त्यांनी कार्य केलं आमचे दोन्ही जेडपी खाती आमचे भारतीय जनता पार्टी खातीर जो विश्वास दाखला त्यांनी आमच्या भारतीय जनता पार्टीचे मोदी सरकारचे मोदीजीच्या नेतृत्वचे भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वात केन्नाच विसरपास शकना हे तुमचे आयुष्यभर रिणी असं आणि जे आता आता काम मजे सुरू झाला जो हा शब्द दिला त्यांच्या मनासारखे जे, जे भुरगे योग्य तर न्याय जाय योग्य मिळप्य तरेच भुरगे शिकल्यात जाय भूग्यांना आमी सत्तरीन त्यां शब्द दिल्ली तो आणि पाळटले आणि भारतीय जनता पार्टी दिल्ली पर्यंत हे तांणी लक्ष तांचे लक्ष की रे लोक आमच्या पार्टीचेर विश्वास आणि आशा आणि एक अपेक्षा दोन खातीर खात अशी मतां आमचे लोकांनी भुरग्यांनी आमचे जनतेन आमचे पार्टेक घाल्ली असा